ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कमळले ते मिया श्री गुरु कृपा नमिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासिनी. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया आ ॐ नमो जी आद्या. ॐ नमो जी आद्या.
श्री गुरवे नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींना साष्टांग दंडवत, तसेच श्री ज्ञानेश्वर समितीला साष्टांग नमस्कार करून मी श्रीमती अंजली घोडे, वय वर्ष सत्याहत्तर, हस्तलिखित ज्ञानेश्वरीबद्दल मनोगत व्यक्त करते. ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लिखाण करून बरेच महिने झाले, पण कसे लिहावे वा आणि काही काही कारणांमुळे व्यक्त होण्यास विलंब झाला. त्याबद्दल मी प्रथम श्री माऊलींची व श्री ज्ञानेश्वर समितीची क्षमा मागते. भ्रमणध्वनीवरील ग्रुपवर हस्तलिखित ज्ञानेश्वरीबद्दल वाचल्यापासून मनात उत्कट इच्छा झाली व लिहिण्यास प्रारंभ केला. श्री कृपेने लिखाणाची बरेच वर्षात व तो पूर्ण प्रारंभ करून प्रारंभ श्री कृपेने झाला. आता लिखाणाची बरेच वर्षात सवय नसल्यामुळे वेळ लागला, पण श्री माऊलींनीच ती सेवा पूर्ण करून घेतली. एक वर्ष तीन महिने लागली. लिहिताना खूप आनंद वाटत होता. दोनही गोपालकृष्ण देवाच्या मुखातून बाहेर पडलेले संस्कृत व प्राकृत श्री भगवद्गीतेचे लिखाण श्री भगवंतानेच माझ्याकडून करून घेतले, त्याबद्दल अनंत कोटी कृतज्ञ आहे. श्री दत्ताभाऊ चिंचवडे यांच्या अनमोल सहकार्याबद्दल पण कृतज्ञता व्यक्त करते. ह्या संकल्प उपक्रमामुळे हजारो लोकांनी सहभाग हजारो लोकांना सहभाग घेता आला व आपली सेवा माऊलींच्या चरणी रुजू करता आली. त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. श्री ज्ञानदेव महाराजांनी ज्ञानेश्वरीबद्दल स्तुतिसुमने लिहिल्याप्रमाणे श्री ज्ञानेश्वरींचा अभ्यास करून माऊलींची एखादी तरी ओवी अनुभवण्याचे भाग्य सर्व भक्तांना लाभावे हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. श्री कृष्णार्पणमस्तु. जय जय रामकृष्ण हरी.